नमस्कार, आज आपण पाहणार आहोत fabric cotton beads neck choker. तर इथे मी cotton beads घेतलेले आहेत आणि खूप सुंदर असं चोकर होणार आहे. तुम्ही पाहू शकता सगळं साहित्य आहे माझ्याकडे. इथे मी चोकरसाठी घेतलेला आहे गोंडा, हा कॉटनपासून तयार केलेला आहे. त्यानंतर इथे आहेत cotton beads. हे मी विकत आणलेले cotton beads आहेत, रेडीमेड बाजारातून आणलेले आहेत हे. आणि हे जे आहेत ते मी स्वतः घरी बनवलेले आहेत. ह्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी पहिला स्टार्टिंगलाच टाकलेला आहे, शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि हे cotton beads मला जवळजवळ साठ सत्तर रुपयाच्या आसपास, म्हणजे सिक्स्टी रुपीजचं पॅकेट आहे हे. पाहू शकता कॉटनपासून तयार केलेले आहेत. नॉर्मली कॉटन धागा असतो ना, त्यापासून त तयार केलेला आहे. त्यानंतर माझ्याकडे इथे आहे चार्म्स, गोल्डन चार्म्स आहेत, हे मॅटलमध्ये आहेत चार्म्स. आणि पाहू शकता त्याला दोन्ही बाजूने होल आहे, दोन्ही बाजूने हो होल आहे. ह्याच्यापासून तुम्ही नेकलेस किंवा चोकरसुद्धा बनवू शकता. त्यानंतर माझ्याकडे आहे गोल्डन बीड्स. अगदी सोन्याला सुद्धा पाठीमागे काढेल असे बीड्स आहेत हे गोल्डन बीड्स. त्यानंतर माझ्याकडे आहे टूल्स. हे टूल्स आहेत ज्वेलरीचे. घेर वायर आहे, नेकलेस घेर वायर पाहू शकता गोल्डनमध्ये आहे ही. आपल्याला लागेल तेवढीच आपण कट करून घेणार आहोत. आणि मी कट करून ठेवलेलीच आहे, तुम्हाला दाखवते मी. नेकच्या साईजनुसारच आपल्याला के कट करून घ्यायची आहे ती, जास्त कट करून घ्यायची नाही, नाहीतर तो खूप लॉंग होणार, म्हणजे एकदम असा हार कसा असतो त्या पद्धतीने ते दिसणार. चोकर आपल्याला बनवायचा आहे तर चोकरच्या साईजनेच आपल्याला कट करून घ्यायचा आहे घेर वायर. पाहू शकता मी घेर वायर कट करून घेतलेली आहे. आणि ही डबल घ्यायची आपल्याला, सिंगलमध्ये घ्यायची नाही आहे, डबलमध्ये घ्यायची आहे आपल्याला. आता आपल्याला काय करायचं आहे, हे दोन टोक एकमेकांना जोडायचे आहेत. त्यानंतर आपल्याला जे आपलं फॅब्रिक आहे, जे आपल्याला गोंडा घेतलेला आहे, ह्या गोंड्यामध्ये आपण एक टोक असं घालून घेणार आहोत. पाहू शकता मी एकच टोक घातलेला आहे, एक बाजू घातलेली आहे घेर वायरची आणि ती बाहेर खेचून काढलेली आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत. आपल्याला इथे गोल्डन बीड्स घालून घ्यायचा आहे घेर वायरमध्ये. दोन्ही वायर दोन्ही वायरचे जे टोक आहेत ते आपल्याला जॉईन करायचे आहेत, म्हणजे एकत्रच घ्यायचे आहेत आणि दोन्ही टोकमध्येच आपल्याला ते घालून घेणार आहोत आपण. पाहू शकता मी कशा प्रकारे केलेला आहे.
दोन मी गोल्डन बीड्स वायरमध्ये घालून घेतलेले आहेत दोन्ही साईडला. त्यानंतर आपण जे cotton beads आहे ते आपण सिंगल सिंगल दोन्ही साईडला घालून घेणार आहोत घेर वायरमध्ये. Cotton बीड्समध्ये खूप प्रकारचे कलर्स असतात, जो तुम्हाला आवडेल तो कलर तुम्ही घेऊ शकता choker बनवण्यासाठी. तर इथे माझं ब्लॅक कलर मी घेतला आहे, मला ब्लॅक कलर खरंच खूप आवडतो, तर मी ब्लॅक कलरचा choker बनवून दाखवणार आहे. आणि हा choker तुम्ही ह्याच्यावरती वन पीसवर किंवा कॉटनच्या ज्या साड्या असतात सहावाऱ्या सहावारी साडीवरती तुम्ही वेअर करू शकता. खरंच खूप सुंदर असं दिसतं. ह्यावरती इयरिंग्स घालायचे नसतात, फक्त एक choker घालायचे आणि मोकळे केस ठेवायचे, खूप सुंदर दिसतं असं. त्यानंतर आपण घेणार आहोत चार्म्स. चार्म्स पण मी असं दोन्ही साईडला असं घालून घेतलेलं आहे. पाहू शकता चार्म्सला दोन्ही बाजूला होल आहेत. अशाच प्रकारे आपल्याला दोन कॉटन्स एक चार्म्स, दोन कॉटन्स एक चार्म्स आपल्याला लेहर पूर्ण करायचे आहे. जसं की मी माझ्या नेकच्या साईजप्रमाणे मी बनवणार आहे हा choker, तर तुम्हीही तुमच्या नेक साईजप्रमाणेच बनवा. पाहू शकता खूप सुंदर असं दिसतं. अशाच प्रकारे आपल्याला आता पुन्हा एकदा चार्म्स घालून घ्यायचा आहे. जर का लहान मुली असतील तर लहान मुलींच्या नेकनुसारच तुम्ही साईजप्रमाणेच तुम्ही choker बनवू शकता. स्टार्टिंगला स्टार्टिंगला आपण जी प्रोसेस केली होती गो गोल्ड बीड्स बीड्स घालून घेर वायरमध्ये, सेम प्रोसेस आपण आता शेवटला सुद्धा तशीच करणार आहोत. गोल्ड बीड्स घालून घेणार आहोत आपण, पाहू शकता. आणि त्यानंतर आपला हा nake choker तयार झालेला आहे. तर मी फिट केलेला आहे वायरमध्ये, पाहू शकता. आणि एक्स्ट्रा जी वायर आहे घेर वायर ती मी कट करून घेतलेली आहे. आणि हे तुम्हाला जो पाठी बीड्स दिलेला आहे तो ॲडजस्ट बीड्स आहे. तुम्ही choker गळ्याला टाईट थोडासा लूज करण्यासाठी तो बीड्स दिलेला असतो. पाहू शकता खूप सुंदर असं choker तयार झालेला आहे.
जसं मी म्हटली होती की तुम्ही कॉटनच्या साडीवरती वेअर करू शकता किंवा वन पीसवर वेअर करू शकता. हे जे मी गोल्ड चार्म्स यूज केले आहेत त्यामध्ये तुम्हाला व्हरायटीज पण खूप प्रकारचे मिळू शकतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून नक्की सांगा मला. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओज आवडल्यास शेअर करा आणि सेम नेक पीस तुम्हीही बनवा. धन्यवाद.